Buldhana जिल्ह्याच्या मलकापूर शहरातील हकीमी मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेतून शस्त्रक्रिया होऊन मरण पावलेल्या महिला रुग्णाच्या नातेवाईकांना चाळीस हजार रुपयांची मागणी करून मृतदेह तब्बल सहा तास अडकवून ठेवल्याचा आरोप नातेवाईकांकडून केला गेलाय. घटनेची माहिती मिळताच ठाकरेंच्या शिवसेनेचे पदाधिकारी रुग्णालयात दाखल झाले. त्यांनी रुग्णालय प्रशासनाला जाब सुद्धा विचारला आणि संतप्त होऊन रुग्णालयामध्ये तोडफोड करण्याचा इशारा दिल्यानंतर रुग्णालय प्रशासनाने मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिल्याची माहिती ठाकरेंच्या शिवसेनेनं दिली. मात्र हे संपूर्ण आरोग्य रुग्णालय प्रशासनानं आता आरोप फेटाळलेले आहेत.
आमचे शहर प्रमुख गजानन ठोसर उबाठाचे, त्यांना बोलावलं. आम्ही तिथे गेलो. आम्ही त्यांना म्हटलं की तुम्ही जर इलाज महात्मा फुले योजनेअंतर्गत केला तर पैसे कशाचे मागताय? ते म्हणे नाही, आम्हाला चाळीस हजार रुपये पाहिजे तरच आम्ही बॉडी देऊ. त्यावेळी आम्ही तिथे गरम झालो. आम्ही सांगितलं की इतकं चांगलं hospital झालेलं आहे, आम्हाला तोडायला नका लावू. जर तुम्ही आम्हाला आमच्या हातात आमचा मृतदेह दिला नाही तर आम्ही इथले तोडफोड करू. आणि आम्ही तिथली त्या बाईचा मृतदेह आमच्या नातेवाईकांच्या ताब्यात दिला.
या घटनेचं मी हॉस्पिटलच्या वतीने पूर्णपणे खंडन करतो आहे. ही चुकीची अफवा चालू आहे. मृतदेह कोणत्याही पद्धतीने अडवलेला नाही. चाळीस हजाराचा मी पूर्णपणे या गोष्टीचं खंडन करतो आहे. माझ्या हॉस्पिटलला सीसीटीव्ही कॅमेरे आहेत. माझ्या हॉस्पिटलच्या कोणत्याही स्टाफने किंवा कोणत्याही डॉक्टरने त्या पैशा त्यांना पैशाची मागणी केलेली नाही.